हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. shravanmahina म्हणजे भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा महिमा. श्रावण महिन्याला मराठी महिन्यांचा राजा असं म्हटलं जातं, कारण या महिन्यात खूप सारे व्रतवैकल्य आणि सणवार आपण साजरे करत असतो. प्रत्येकजण आपल्या परीने होईल तितकी भगवान शिवशंकरांची त्याचबरोबर माता पार्वतीची देखील सेवा करत असतो. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी खूप काही सेवा करण्याची गरज नसते. साधं त्यांना आपण जलाभिषेक केला तरीही भोळे महादेव लवकर प्रसन्न होतात, कारण भगवान शिवशंकरांना भोळा महादेव असं म्हटलं जातं. आजकाल जे मुलं मुली लग्नाच्या वयात आहे त्यांचे विवाह जुळण्याला खूप साऱ्या अडचणी येत असतात. सध्या तर विशेषतः मुलांच्या बाबतीत ही समस्या आढळून येत आहे, कारण मुलीकडच्यांच्या देखील अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्या वाढत्या अपेक्षांपोटी आजकाल बऱ्याच मुलांचे लग्न जमत नाहीये. तर असा हा shravanmahina, या श्रावण महिन्यामध्ये ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाहीये, ज्यांना विवाह इच्छुक जे मुलं आहेत किंवा मुली आहेत त्यांना वाटत असेल की आपला लवकर विवाह जमला पाहिजे, आपला लवकर विवाह झाला पाहिजे, आणि मुलाबाळांचे विवाह जमत नसतील तर आईवडील देखील चिंतेत असतात की अरे कधी होईल माझ्या मुलीचं लग्न, कधी होईल माझ्या मुलाचं लग्न. तर ही काळजी मिटवण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यात काही उपाय करायचे आहे, कारण श्रावण महिन्यात आपण जे काही उपाय करतो ते उपाय लवकर फळ देतात, कारण श्रावण महिन्यात हे शिवतत्व जास्त प्रमाणात जागरूक असतं, त्यामुळेच आपल्याला काही उपाय श्रावण महिन्यात करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ खास त्यावरती आहेत की ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाहीये तर त्यांनी श्रावण महिन्यात नक्की कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळतील की नक्की काय उपाय आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात जर आपण मनापासून शिवपरिवाराची, नुसती महादेवांचीच नाही तर त्यासोबत गणपती बाप्पांची, माता पार्वतीची आपण जर पूजा केली तर जो कोणी त्याची पूजा करतो त्या भाविकाला, त्या साधकाला इच्छित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं, असं आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणून बरेच भाविक साधक श्रावण महिन्यात दररोज शिवपरिवाराची पूजा करत असतात. बरेच लोक दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करतात, दररोज बेलाचं पान अर्पण करतात. ज्याच्या परीने शक्य होईल तितकी सेवा आपण श्रावण महिन्यात शिवपरिवाराची करत असतो. तर असाच विवाहयोग जुळून येण्यासाठी देखील श्रावण महिन्यात काही आपण उपाय केले तर नक्कीच त्यांच्यावर तोडगा मिळतो. जे लोक विवाह इच्छुक आहे पण विवाह जुळत नाहीये, काहीतरी कारणास्तव आपलं लग्न जमत नाहीये, तर आपण श्रावण महिन्यातील गुरुवारी हे उपाय अवश्य करायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत ते आपण एक एक करून जाणून घेऊया. सर्वात पहिला उपाय असा आहे, समजा तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडथळे येत असतील, विवाह जमत नसेल, तुम्हाला खूप सारे स्थळं येत आहेत, पण काही ना काहीतरी कारणास्तव आपलं ते स्थळ जमत नाही आहे, कॅन्सल होत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील गुरुवारी, दर गुरुवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गुरुवारी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करायचं. शक्य झालं तर तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करू शकता. नाही शक्य झालं तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून ते स्नान करायचं आहे. गंगाजल तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. स्नान केल्यानंतर पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं आहे. शक्यतो नवीन पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं आहे. त्याचबरोबर गंगे जे गंगाजल असतं तर त्या गंगाजलामध्ये पिवळ्या रंगाचं फूल टाकून त्याने महादेवांचा अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरात जर शिवलिंग असेल तर घरात तुम्ही अभिषेक करू शकता किंवा मग जवळपास मंदिर असेल तर तिथे जाऊन केला तरीही चालेल. त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रितरित्या पूजा देखील करायचा आहे. आता समजा तुमच्याकडे त्यांचा एकत्रितरित्या फोटो नसेल तर तुम्ही मोबाईलवरती फोटो लावून त्यांची पूजा केली तरी चालेल किंवा मग प्रिंटआउट काढून ते तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर महादेवांना नागकेसरचे फूल अर्पण करायचं आहे. फुलवाल्यांकडे फुल भांडारमध्ये तुम्हाला नागकेसरचं फूल सध्या भेटून जाईल, कारण श्रावण महिन्यात जे पूजा साहित्य भगवान शिवांना लागतं ते सर्व उपलब्ध असतं. आणि आपली ज्यावेळेस पूजा चालू असते त्यावेळेस ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. हा उपाय केल्यामुळे आपला विवाह जुळण्यात जे काही अडथळे येत असतील ते सर्व अडथळे दूर व्हायला मदत होते. लवकर विवाह जमण्यासाठी दुसरा उपाय असं सांगते, श्रावण महिन्यातील गुरुवारी स्नान करायचं आहे. त्यानंतर स्नान केल्यानंतर गंगाजल घ्यायचं. गंगाजलामध्ये मध आणि काही तुमच्याकडे अत्तर वगैरे असेल तर त्या अत्तराने भगवान शिवाला म्हणजेच महादेवाला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळावा असं वाटत असेल तर सोळा गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायला सुरुवात तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे काय होतं, भगवान महादेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेमुळे जे कोणी अविवाहित आहे त्यांचं लग्न लवकर जमायला मदत होते. पुढचा तिसरा उपाय सांगते तो असा आहे, श्रावण महिन्याच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे उपाय करू शकता. तर पुढचा उपाय असा आहे, श्रावण महिन्याच्या गुरुवारी ब्रह्ममुहूर्ता उठायचा आहे. उठल्यानंतर सर्व कामांमधून आपल्याला संन्यास घ्यायचा आहे, म्हणजे कोणतंही काम आपल्याला त्यावेळेस करायचं नाही, फक्त स्नान करायचं आणि नंतर लगेच ओम नमः शिवाय असं महादेवांचं ध्यान करायला आपल्याला बसायचं आहे.
त्यानंतर पाणी घ्यायचं आहे, साधारणतः एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ते पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाला किंवा केळीच्या रोपाला अर्घ्य अर्पण करेपर्यंत आपण मौन व्रत ठेवायचं आहे आणि नियमानुसार नंतर भगवान बृहस्पतीची पूजा आपल्याला करायची आहे. आता बृहस्पतीची पूजा करण्यासाठी कुठे जाणार असा प्रश्न तुमच्या मनात तयार होऊ शकतो. तर बृहस्पतीची पूजा करण्यासाठी आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, कारण आपण श्रावण महिन्यात घरामध्ये जिवतीचा कागद किंवा ज्याला आपण नाग नरसोबा म्हणतो, नागपंचमीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तो आपल्या घरामध्ये चिटकवत असतो, तर त्यावर बृहस्पतीचं देखील चित्र असतं, तर त्याची पूजा आपल्याला करायची आहे. आपल्या कुंडलीत गुरुदोष असेल, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरु बलवान व्हायला या उपायाने मदत होते. पुढचा चौथा उपाय असा आहे, ज्योतिषशास्त्रानुसार लवकर लग्न जमण्यासाठी, लवकर विवाह योग जुळून येण्यासाठी श्रावणातील गुरुवारी स्नान केल्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे, मनात शुद्धतेची भावना ठेवायची आणि पाच नारळ घ्यायचे आहे. पाच नारळ घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाला जलाभिषेक करायचा, दुग्धाभिषेक केला तरीही चालेल आणि ती पाच नारळ आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहेत, फोडायची नाही, अर्पण करून द्यायचे आहे. आणि त्यावेळेस आपल्याला ओम श्री वरप्रदाय श्री नमः, ओम श्री वरप्रदाय श्री नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झालं तर पाच जपमाळ आपल्याला हा मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही श्रावणातील दर गुरुवारी करू शकता, त्यामुळे लवकर विवाह होण्याची दाट शक्यता निर्माण होते. तर असे तुम्हाला चार उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. शक्य झाले तर चारीचे चारही उपाय तुम्ही करू शकता किंवा कोणताही एक उपाय श्रावणातील प्रत्येक गुरुवारी नित्यनियमाने केला तर भगवान महादेव लवकरच प्रसन्न होतील आणि लवकरच मनासारखा जोडीदार तुमच्या नशिबात मिळेल आणि तुमचा विवाह योग जुळून येईल. तर जे कोणी विवाह इच्छुक असतील किंवा काही कारणास्तव विवाह जमत नसेल तर त्या लोकांनी हे उपाय नक्कीच करा, म्हणजे महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावर होईल आणि विवाह संबंधित ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या दूर व्हायला नक्कीच होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या कोणत्या लोकांचे विवाह जमत नसतील असे तुमचे कोणी भाऊ बहीण असतील, मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील तर त्या लोकांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.